सलग 5 गुरुवार हा उपाय करा, तुमचं नशीब बदलेल, अडकलेलं काम नक्कीच पूर्ण होईल. सलग 5 गुरुवार तुम्ही केला तर अतिउत्तम, पण काही कारणास्तव म्हणजे जमेल तसं तुम्ही 5 गुरुवार हा उपाय करा. आयुष्यात तुम्हाला खूप प्रयत्न करूनही नशीब साथ देत नसेल तेव्हा आपण म्हणतो की माझं नशीब मला साथ देत नाही, पण याला फक्त नशीबच नाही तर आपल्या हस्तरेषासुद्धा जबाबदार असतात. आपलं नशीब आपल्या हस्तरेषा बदलण्याचं काम महाराज करत असतात. म्हणून 5 गुरुवार गाईला अर्धी वाटी हरभरा डाळ व गूळ खाऊ घाला. गाईला हे खाऊ घालताना डाळ आणि गूळ दोन्हीही हातात घ्या आणि गाईला खाऊ घाला. जसजसं गाय तुमचा हात चाटते तसतसं तुमच्या हस्तरेषा चुकीच्या असतील, काही वाईट घडणार असेल तर ते नक्कीच बदलण्याचं भाग्य तुमच्या नशिबी पडेल. उपाय असतील किंवा सेवा असतील, जेव्हा आपण करत असतो तेव्हा ते मनापासून करणं आणि त्यासोबतच सकारात्मक राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. उपाय करण्या अगोदर गाईचे पाय धुवा, गाईला हळदी कुंकू लावा, दीप ओवाळा आणि त्यानंतरच गाईला डाळ आणि गूळ खाऊ घाला.